Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यातील पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांनी तातडीनं तपास करून या गुन्ह्यातील 3 आरोपींना अटक केली असून उर्वरित 4 आरोपींचा शोध सुरू आहे. 1 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास चार फाटा परिसरात प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे सहकारी मयूर रणदिवे यांच्यावर अज्ञात इसमांनी लोखंडी रॉड, फायटरसारख्या शस्त्रांनी सापळा रचून हल्ला केला होता. या हल्ल्यात दोघे जण गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर आरोपी वॅगनर कारमधून घटनास्थळावरून पसार झाले होते. या गंभीर घटनेनंतर karjat पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकानं खोपोली, खालापूर, चौक, नेरळ, शेडुंग टोलनाका परिसरातील CCTV फुटेजसह विविध तांत्रिक पुरावे तपासून आरोपींचा मागोवा घेतला. या कारवाईमध्ये महेंद्र दत्तात्रय घारे, साहिल सदाशिव पवार आणि महेश पांडुरंग मोरे या तिघांना अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी या गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल आणि वॅगनर कार जप्त केलेली आहे. या हल्ल्यामागे राजकीय हेतू असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते, कारण अटकेत असलेला महेंद्र घारे हा एका राजकीय पक्षाशी संबंधित असून पत्रकार प्रथमेश कुडेकर यांनी वारंवार दिलेल्या बातम्यांचा राग मनात धरून हा कट रचल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. यापूर्वी सुद्धा आरोपीकडून धमक्या मिळाल्याचा खुलासा सुद्धा प्रथमेश कुडेकर यांनी केलेला आहे. या घटनेमुळे पत्रकार सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून नागरिक आणि पत्रकारांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. पोलिसांनी उर्वरित 4 आरोपींना लवकरच अटक होईल असा विश्वास व्यक्त केलाय.
पत्रकारांवरती जो हल्ला झाला होता त्यामुळं पोलीस विभागातर्फे या गुन्ह्याला खूप संवेदनशीलता आली होती. 3 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि या व्यतिरिक्त 4 आरोपी जे पाहिजे असलेले आरोपी आहेत त्यांचा आम्ही शोध घेत आहोत आणि लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये आम्ही त्यांना अटक करत आहोत. आरोपींची नावे या ठिकाणी अशी आहेत: महेंद्र दत्तात्रय घारे, साहिल सदाशिव पवार आणि तिसरा आरोपी आहे महेश पांडुरंग मोरे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.